ए येडे,
तुही मा येडी, तुहा बाप येडा, तुह सगळं खानदान येड.
ए येडे,
येडी दिसते का आंधळ्या?
लय शहाणे मुरमुरे खाली एखाद्या करता करता बसा.
येडीला एखादं असते होय आंधळ्या डोळ्याच्या. आजी
कुत्र बकले बक बक बक.
येडी दिसते का?
लय शहाणी आहेस.
महाराज येडी आहे का? येडी आहे. जमलं जमलं. महाराजाचे सासरे इथं, मग पप्पा इथं, मग महाराज माझे मालक झाले. पप्पा पप्पा पप्पा
पप्पाचं वजन दीड क्विंटल दिसायले.
पप्पा मा मग तुझे पप्पा माझ्या इथं. पप्पा
काय खाल्लंय?
पप्पा कुठं होता?
लोकांच्या गावऱ्या तोडा येते.
पप्पा मी आले. काय बघा, आन वेडी म्हणता मला, वेडी म्हणता मला, वेडी म्हणता मला, मला मला, वेडी म्हणता मला. हो पुढे या, पुढे या, पुढे या, पुढे सरका. इकडे या इथं. काय हो? वेडी वेडी म्हणता मला, वेडी म्हणता मला, वेडी म्हणता मला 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 वेडी म्हणता मला.
वेडी म्हणता मला, वेडी म्हणता मला, वेडी म्हणता मला, वेडी म्हणता मला,
वेडी म्हणता मला, वेडी म्हणता मला,
वेडी म्हणता मला, वेडी म्हणता
वेडी म्हणता मला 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 वेडी म्हणता मला,
वेडी म्हणता
वेडी म्हणता
वेडी म्हणता मला, वेडी म्हणता मला,
वेडी म्हणता मला, वेडी म्हणता मला.
वेडी म्हणता मला, वेडी म्हणता मला, वेडी म्हणता मला, मला मला मला, वेडी म्हणता मला. चिल्लर पळून जायली समजा.
आणखी बी म्हणलं तरी ते नका म्हणाय, तिकडच तुला आणखी बी.
चष्म्यावाला कुठे गेले?
आ सुटली प्रपंचाची आस, देह भानच उरले नसे, लागले त्या स्वरूपाचे पिसे, टाकीला पदर मोकळे केस.
अरे वा, बरा. बरा.
आणि मी कलियुगातले, पुन्हा इंटरनेट युग निघालंय आता, बरोबर आहे बा? इंटरनेट युग आहे.
वा,
म्हणून केला कर्माचा माथेरा. मला मोठमोठ्यांच्या मागण्या आल्या त्या.
बरं, एवढी सुंदर आहेस का?
पहिला फोन आला मला दिल्लीमधून.
बाबा.
दिल्लीमधून फोन आला मनमोहन सिंगचा. मनमोहन सिंग म्हणले, हॅलो, मला तुझ्या संग लग्न करायचंय. मी म्हणलं पसंत नाही, पसंत नाही म्हणलं, मॅचिंग लागत नाही. दुसरा फोन आला लालकृष्ण अडवाणीचा.
मोठ्याचे फोन आले.
मी म्हणलं पसंत नाही. तिसरा फोन आला, ते म्हणली करती तरी कुणाला, हे नाही ते नाही, हे नाही ते नाही. मी म्हणलं this is my mister Narendra Modi. <laughs> गेला कर्माचा माथेरा, सोडून दिले मी माझ्या भरतारा. कसं वाघानं एक नंबर काम केलंय बघितलं का सगळ्यांनी? टाळी वाजवा आपल्या देशासाठी एकदा सगळ्यांनी. अनावर पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती. म्हणून माझ्या पांडुरंगाचे दास जिथं जन्म घेतात, ज्या साधू संतांच्या महाराष्ट्रामध्ये, या भारत देशामध्ये, जम्बू या दीपा माझी एक पंढरपूर गावगा, धर्माचे नगर देखा विठू पाटील त्याचे नाव गा, चला जाऊ तया ठाया त्या ही भोगजेल मागाया. म्हणून विठोबाचा धर्म जागो, त्याचे चरणी लक्ष लागो. म्हणजे माझ्या पांडुरंगासाठी, पांडुरंगाचा देश आहे हा, ज्या देशामध्ये एकमेव दैवत आहे ते विठोबाचं पांडुरंग. म्हणून अशा देवासाठी, पांडुरंगासाठी वेडी झालेली आहे. केला कर्माचा मातेरा, सोडून दिले मी माझ्या त्या भ्रतारा, टाकून आले ओ पाच पोरा, आग लागो या संसारा. वेडी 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 म्हणता मला मला तुम्ही वेडी वेडी म्हणता मला,
वेडी वेडी म्हणता मला मला तुम्ही वेडी वेडी म्हणता मला, वेडी वेडी म्हणता मला मला तुम्ही
वेडी वेडी म्हणता मला,
वेडी म्हणता मला मला तुम्ही वेडी वेडी म्हणता मला,
वेडी म्हणता मला तुम्ही भोळी म्हणता मला,
वेडी म्हणता मला तुम्ही भोळी म्हणता मला,
वेडी म्हणता मला तुम्ही भोळी म्हणता मला,
वेडी म्हणता मला भोळी म्हणता मला,
आ वेडी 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 म्हणता मला, वेडी वेडी म्हणता मला.
वेडी वेडी म्हणता मला मला तुम्ही वेडी वेडी म्हणता मला, वेडी वेडी म्हणता मला.
हो, कोण म्हणलं आंटी इकडे या?
ते चष्म्यावाला म्हणले, चष्म्यावाला.
आवाज कोणातरी दिला आंटी इकडे. आ उदास झाले बाई मी मोकळी, आता मज कोणाकळी, हिंडू लागले आळो माळी, तुटली माझ्या या कर्माची साखळी, आता कैचे घरदार नाही मीपणाचा भार, रूप भरले चराचर, विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला, आज म्या दृष्टीने पाहिला विठ्ठलची विठ्ठल. म्हणून शांतिब्रह्म एकनाथ महाराज सांगतात, आता कैचे घरदार नाही मीपणाचा भार, रूप भरले चराचर, एका जनार्दनी विठ्ठल गुरुपदी स्थिर.
अरे वा,
लाखो समाज त्या पांडुरंगासाठी वेडा झालेला पाहायला मिळतंय. उद्या पुढच्या महिन्यामध्ये एकोणीस जूनला माझ्या ज्ञानोबारायांचं प्रस्थान आहे. त्या सोहळ्यामध्ये टाळी वाजवावी, गुढी उभा राहावी, वाट ते चालावी पंढरीची. एक वेळे जन्मामध्ये येऊन माझ्या माऊलीचा सोहळा बघा. ऐसा सुख सोहळा स्वर्गी नाही, असा सोहळा दृष्ट लागण्यासारखा खरोखर जगाच्या पाठीवर पहिला सोहळा आहे तो माझ्या ज्ञानोबारायांचा. ते सोहळा पाहिल्याशिवाय मरण नंतर यावं, पण पहिल्यांदा जन्मात येऊन एक वेळेस सोहळा पाहायचा अशी इच्छा प्रगट करा मायबापांनो. म्हणून आसे होते अष्टमीला आळंदीला प्रस्थान. सगळ्यांना विठाई माऊली म्हणल्यानंतर टाळी वाजवायची, भजन करायचं बरं का जोरात. विठ्ठला विठाई माऊली म्हणल्यानंतर दोन्ही हाताने टाळी वाजवायची. टाळी इथं वाजवायला लाजायचं नाही. कुणाच्या सभेत वाजवा न वाजवा, लग्नात वाजवा न वाजवा, पण टाळी भजनात वाजवायला कधी माणसांना लाजायचं नाही. जन्म मरणाचं.